स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. आशा करतो तुम्ही तुमच्या जीवनात खुश असाल मित्रांनो, मी पण खुश आहे. तर मित्रांनो काल बाहेर गेलो होतो मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलेच असेल. तर सिद्धटेकच्या गणपतीचं दर्शन वगैरे घेतलं मित्रांनो व पाहुण्यांकडं गेलो होतो मित्रांनो. त्यांच्या बाग वगैरे मस्त फिरून भारी वाटलं बरं का. द्राक्षांचा बाग वगैरे होता, तेच आम्हाला दर्शनाला घेऊन गेले ते. दर्शन वगैरे केलं. घरी यायला संध्याकाळ झाली होती, 7-8 वाजले होते मित्रांनो. तरी घरी तसं 6ला झालो होतो, 6-6:30चा टायमिंग झाला असेल. मग जेवण वगैरे हे करता करता 10-10:30 झाले झोपायला मित्रांनो. तर मित्रांनो आज आपल्याला जायचं आहे, बाहेर जायचं आहे आपल्याला, म्हणजे इकडंच वर्षाच्या गावाला जायचं, निघायचंच होतं. तर दिदीन तीन गेलेत गावात, कसं त्यांचं थोडंफार काम होतं वाटतं बँकेमध्ये, तर बँकेत गेले ती दोघं, मी नाही गेलो कारण की कालच्या प्रवासाने माझं घासान तीन खूप दुखतं आहे मित्रांनो. हे बघा आपलं चिमण्यांसाठी मी हा पाण्याचं ठुलं आहे मित्रांनो, मडक्यामध्ये पाणी. कसं उन्हाळ्याचं जास्तच तापत आहे आता, त्याच्यामुळं मग पाखरांचे लय हाल होते. आणि ह्या बाई इथं बोक्या, याचा इथं ठिकाणा असतोय झोपायचा. बघा टेन्शन फ्री झोपतो इथं. कसं वल्ल आहे मित्रांनो खाली चिखल, आणि त्याच्यात मस्त आळं करून झोपायची सवय त्याला. तो आजच नाही बऱ्याच दिवसाचा झोपतो ना, त्या इथं इकडं पण झोपत असतो बरं का. या ते आंबे दिसतात ना तिथं झोपतो, नाही तर इथं झोपतो, नाही तर मग तिकडं नारळीचं ते दिसतं ना नळी वगैरे बुड, ते नारळीचं बुड, त्या बुडापाशी जाऊन झोपत असतोय. फुलं बघा मस्त असे फुलं आता यायला चालू झाले बरं का मोगऱ्याला. हे बघा व्हाईट व्हाईट फुलं आहे. हा कोणचा मोगरा आहे ते नाही सांगता यायचं बरं का, पण काही काही मोगरे असे असे छोटाले असतात, ते पण छान असते, हे पण छान आहे, मस्त वास येतो. तर निघायचं आहे मित्रांनो, ते आले का मग निघायचंच आहे आपल्याला. 5-10 मिनिटात येतील ते.
मित्रांनो ते बँकेतून आले व निघालो मित्रांनो. टाकळीमध्ये आलो, त्यांना म्हणलं पेट्रोल टाकून या. हे उन्हामुळे ना तोंड आणि डोकं झाकून घेतलं मित्रांनो, भरपूर असं ऊन लागत आहे. हे बघा हा आपल्या टाकळीचा रोड आहे. हे इकडं देवळाली जातो मित्रांनो, हे इकडं वळणला जातो. ते गेले पेट्रोल टाकेल, त्यांना म्हणलं पेट्रोल टाकून या. तर इथं थांबतो म्हटलं, गोळ्या घेतल्या मेडिकलमध्ये, निघायचं आता. ते येतील पेट्रोल टाकून. इकडे पेट्रोल पंप आहे, तिकडे गेलेत ते, येतील 5-10 मिनिटात. निघालं मित्रांनो, आता आलेत ते.
कसं यांना गाडी चालवायला बसलो, मी पाठीमागं बसलो आज. गाडी चालवतात ते अजून टाकळीमध्ये जे जाऊ आता तरी टाइमच लागून जाऊ तो.
तर मित्रांनो आम्ही आता ना ट्रॅक्टर शिकायला आलोय. या बघा, हे आपली मेवणे आपल्याला ट्रॅक्टर शिकवणार आहे. कसं मग दुपारी झालो होतो घरी, तर हे म्हटले चला तुम्हाला ट्रॅक्टर शिकवतो. मी तर काय पहिल्यांदाच ट्रॅक्टरवर बसायचं आहे आणि कसं लहान होतो तेव्हा बसत होतो, पण आता विसर पडला मित्रांनो. काय बऱ्याच वर्षापासून ट्रॅक्टरवर बसणार आहे, आज ट्रॅक्टर शिकवणार आहे आपल्याला ते. तर चला मग ट्रॅक्टर चालवायचं शिकू यांच्याकडून. आता बसवतो मग ते गिअर वगैरे सांगते ना आपल्याला, मग बाकीचा ट्रॅक्टर कसा चालू करायचा कसा नाही सगळं सांगते. आता आपले ते गाईड आहे, आपल्याला ते ट्रॅक्टर शिकवणार आहे.
चावी.
चावी हे ना,
थोडी बाहेर काढा. हा, तेवढीच थोडी बाहेर काढा.
क्लच दाबून आधी.
हा, बाहेर काढा चावी निम्मी. हा, बिंगवा घ्या थोडी मागे चावी.
एवढी का?
घ्या अजून खांग तशीच मागं. हा, बिंगवा.
थांबा, चावी पण पडून गेली ती.
ते सगळं स्टोक धरायचं. हे लय गुत्ती तू.
हे बघ, हा ट्रॅक्टर सोनालिकाचा आता पहिल्यांदा चालू राहिला मित्रांनो.
चांगलं चालू करून
झाला चालू, बघू आता चालून बघू. आता हे सांगते तसं तसं करू आपण, जमलं तर ठीक, ना तर मग डबल प्रयत्न करू. ह्या बघा दर
हे पहिला गेर आहे. बिल्ला पुढं सोडा, पुढं थोडा.
हा लुटन का
हे लुटाने तिकडे वळून पाहिला दाबायचा, मागे घ्या असं.
माग
हा, पडला मा पहिला. दमाने सोडायला. बिंगवा सोडा दमाने. पुढं बिंगवा, बिंगवा.
जमलं बरं का मित्रांनो ट्रॅक्टर. 2-3 दिवस हातात जर राहिला ना तर चांगला आपण ट्रॅक्टर शिकू.
असं बसून काढायचं.
ते कोणाला नाही जमलं, ते फक्त विजयने करून दाखवलं ट्रॅक्टर शिकवणं आपल्याला. अजून परफेक्ट यायला तर टाइमच लागेल म्हणा, पण पहिल्याच दिवशी एवढं ट्रॅक्टर चालवणं हे पण थोडं वेगळं आहे, कारण की पहिल्या दिवशी कोणा कोणाला जजमेंट बसत नाही ट्रॅक्टरचं.
का बरं येत जोरात? चला चला. पुढं लोटा थोडा. दमाने सोडा.
काट्या पण भरपूर आहे.
तर मित्रांनो, ट्रॅक्टर शिकून आलो आम्ही इकडं. घरी आलो मित्रांनो. कसं संध्याकाळचं टाईम झालं, 6-7:30 वाजेपर्यंत होतो मित्रांनो. आणि तिथून घरी आलो म्हटलं, मग उशीर झाला. घरी आलो, चहा वगैरे घेतलो. कसं मग मित्रांनो, पहिल्यांदाच ट्रॅक्टर चालवलं बरं का, खूप असं भारी वाटलं मित्रांनो. तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा मित्रांनो. आवडला असेल तर मनापासून लाईक करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. तर सर्वांना शुभरात्र.